कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा जय जिजाऊ.
जय. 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 विजय असो. जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. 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 जय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा जय जिजाऊ.
विजय असो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय शिवराय.